विना नंबर प्लेटची मोटरसायकलवरून मध्यरात्री येऊन अंमली पदार्थ विक्रीसाठी थांबलेल्या गुन्हेगाराला खडक पोलिसांनी पकडले. त्याच्याकडून पावणे दोन लाखांचे मेफेड्रॉनसह तीन लाखांचा माल जप्त केला. कानिफनाथ नायडू असे या गुन्हेगाराचं नाव आहे. कानिफनाथ नायडू हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलिसांकडे फिर्याद दिली. खडक पोलीस ठाण्याचे तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अलका जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डेंगळे, हवालदार दुडुम, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण, काळे, शेख नदाफ, देवकर हे पेट्रोलिंग करत होते. मध्यरात्री साडेबारा वाजता ते पंडित जवाहरलाल नेहरू रोडने टिंबर मार्केट येथील बाहुबली चौकात आले. तेथून काशीवाडीकडे जाणाऱ्या रोडवर एक नंबर प्लेट असलेल्या सुझुकी बर्गमॅन मोटरसायकलवर एक जण अंधारामध्ये थांबलेला त्यांना दिसून आला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याला पकडले. कानिफनाथ नायडू याची झडती घेतली असता त्याच्या खिशातील पिशव्यांमध्ये मेफेड्रॉन ची आठ ग्रॅम सत्तावन्न मिलीग्रॅम पावडर आढळून आली. एक लाख बहात्तर हजार चारशे रुपयांचे एम डी अंमली पदार्थ विकून आलेले पंचवीस हजार सातशे रुपये, मोटरसायकल, मोबाईल असा तीन लाख तेरा हजार रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे तपास करतायत.